चाय बिस्किट बाई, दीदी आज लय खुश असेल.
आज तू आलीस म्हणून दिले एवढं.
मान पान
आणलंय.
पाहुण्याप्रमाणे एकच घ्या बिस्किट.
सासूबाईंना बिस्किट.
दोन सुना आता तुझ्या बाजू बाजूला बसले, जावा जावा.
आता कशाला मम्मीच्या हातचं गोड लागेल ना.
लगेच नावा ठेवला पोराला
मी बोललो.
सोड सोड, तू काय बोलू.
Welcome back to new vlog. कसे आहेत सगळे? टकाटक ना? होप सो सगळे टकाटक असतील. आज आहे इलेक्शन डे, म्हणजे आज इलेक्शन आहे आणि आम्हाला सगळ्यांना इलेक्शनसाठी सुट्टी आहे, पण आमचं इथे इलेक्शनच नाही आहे, वोटिंगच नाही आम्ही करू शकत आहोत. सो आम्ही मस्त सुट्टीची मजा घेतो आहे. आणि त्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या सासूबाई आलेल्या आहेत गावावरून, कालच आल्यात रात्री.
क्या बात कर रहे हैं?
तर गाईज, मी आता तिकडे आमच्या तिकडच्या फ्लॅटवरती चालले. आज थोडंसं मला लेटच झालं सगळं आवरून वगैरे. आता मी चालले, 12 वाजले. इकडे फुकट टाकले बाहेर. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हे घ्या.
झाली संक्रांत काल.
आजच
हे घ्या.
आजच देतात.
आज ते ह्या मोडल्या असेल ना?
हो.
आहेत ना आणले त्यातले ते तुम्ही घरी बनवले?
एवढा छोटा
तिळगुळ घ्या, गोड बोला.
हे घ्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
पाय ओढाल माझ्या मम्मी. दोनच आहे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संपत आलेत. हे घ्या, तिळगुळ घ्या.
तुमच्या नवऱ्याला दिलात काय?
दोन देऊ?
काय हो?
हा?
तुमच्या नवऱ्याला दिला?
बाबा
त्यांनी कधीच खाल्ले संक्रांतीच्या आधी.
बनवले होती काय?
नाही बापरे. हे घ्या तुम्हाला दोन. मग
नीट पास व्हा, पण नीट पास व्हा.
काय? आजच देतात.
द्या मला चक्कर येते.
का हो? कुठे करणार आपण?
हा, एकच.
मग दोन घ्या. हे पडलं खाली. मुंग्या येते. श्रुतीला दिला काय?
दिला ना.
श्रुती दिला तुला?
मम्मी
गाईज हे बघा, मी बोलली होती मगाशी आम्हाला वोटिंगची सुट्टी आहे आणि हे एकदम कमवत आहेत. हे बघा, 4 तास त्यांना वर्किंग आहे.
आमचं वोटिंग नाही.
एवढं किती कमवून ठेवणार आहात? कुठल्या बॅगमध्ये ठेवले?
अहो बघा, किसे खाली आहेत माझे बघा, बघा.
नाही, हे काय त्याचसाठी पॅन्ट घेतले भरून ठेवायला.
मग त्यात ठेवू काय आता? पैसेच नाही, ते एक म्हणून कमवते आता. तुम्ही द्या ना थोडेफार असले तर द्या एवढे.
बास झाला. किती कमवून द्या माझ्याकडे ठेवायला.
ए दे रे, तुझ्याकडे काल दिले होते ते ठेवायला. कॅश दिला होता ना बंडल.
नको असू दे आता, मला हवे ते.
ए बाथरूम मध्ये पण नाहीये.
आणि त्याचा आवाज आला तो.
कुठे दीदी आल्या?
इथं मला आवाज आला.
पण ते आलेच नाहीत बाहेर.
कसला आवाज आला?
तुझा.
मी
लपले.
तुमच्या चावीचा आवाज आला तुझा.
लपाछपी खेळते आता.
हा, बोलल्यासारखं मला आवाज आला इथे.
मग काय मग?
अरे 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 अरे.
सो गाईज, आमची मम्मा आली आज.
मी लाईव्ह मधून दिसेल आता.
हो.
बघा आता कुठे रे? हा.
आता तुला बटणं नाही सापडणार. बरेच दिवसानंतर आले, सुनबाईंना बघायला आले. नक्की काय करतायत, माझ्या पोरांना मारतायत की काय करतायत ते बघायला आले आज. जीव गेल्यावरती पोरांचा.
हो हो. पण तू आज एवढ्या लवकर उठलास कसा?
मगाचपासून जागा आहे.
आई आली ना, आईला दाखवायला मला झोप येत नाही.
झोप नाही लागली.
वाकला आता.
हो, वाकडाच झाला मग
अरे इथनं तर रॉड टाकलेला ना, ह्या साईडचा मांस आहे तो इकडे बाहेर आला एक्स्ट्रा, मग ते आता आतच जाईना झाला, वाकडा झाला.
हा, ते क्रॉस झाला. हे का असं जुळून येतोय.
नाही वाकडा, हे इथं जास्त वाढला एक्स्ट्रा.
हा, असं बांधून ठेव. हा, सुजली आणि सुजलेलंच आहे ते वाकल काय हो.
वाकत नाही ना पण. सो गाईज, आमची मम्मी आले आम्हाला भेटायला आणि येऊन पण इथं काय करते हे बघा, सिरियल बघते.
काय नाही, काय नाही करत.
काय काय करणार काय आता आम्ही? म्हणजे या आत्ताच्या मम्म्या मोबाईल असं उगाच दिला हातात असं झालंय है ना. आम्ही म्हणत होतो आमची शेवटची पिढी आहे जी मोबाईल नाही वापरणारी मम्मी भेटली आम्हाला, पण नाही, आता जास्तच फॉरवर्ड झालं या मम्म्या.
हे आता आम्ही पहिला काय वापरत होतो काय?
हो, पण आता लेकाकडं 4 महिन्यांना आलोय लेकाला बघायला, तर आपण टाइम दिला पाहिजे ना.
मग आता मग आता देणार आहे टाइम ना.
टाइम टाइम लगेगा. आता तर सासूबाई आले तिकडे मागं आहेतच. आता सुनबाई फक्त सगळं नुसतं काम करून दाखवणार है ना.
हा ना.
मी हे करून दाखवते, मी हे करते, मी ते करते. ही भांडी तर मला वाटतं मी घासलेत.
हो.
चाय बिस्किट बाई, दीदी आज लय खुश असेल.
आज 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 तू आलीस म्हणून दिले एवढं.
मान पान
आणलंय.
पाहुणेप्रमाणे एकच घ्या बिस्किट.
सासूबाईंना बिस्किट.
संडेला काय चहाच.
काय काय टाकून आलं ना त्यातनं.
या या या. मग
एकटाच आलास?
कुठे तिकडे डिविंगला नाही ना गेलास चुकून? सो गाईज, आमच्या राजभाऊंचे छोटे बंधू ऋतिक कदम आता आलेले आहेत गावावरून. आता एकच बंधू आमचे उरलेत तिकडे गावाकडं.
त्यानं काहीतरी हे केलंय बघ जरा.
बघू दे, बघू दे.
तुला उल्लू बनवायला पण.
भुवई बघू दे.
ते जाऊ दे, मोठेच आहे.
ते आधीच.
कट मारलायस एकदम.
इथं आल्यावर कापलाय.
काल 1 किलो कांदा आला ते लगेच संपले.
मग माणसं किती?
माणसं 4, सगळी गावाला गेली.
मग कशाला सगळे?
तो पुन्हा आपला भात बनवला आणि खातो.
हा काय एकटाच बडबडतोय?
कांदे संपले म्हणून ते बडबड करतायत.
तू सासू आहेस काय? काय रे?
तुम्ही आता कुठून निघाला?
आता माझ्या दौऱ्यावर जायला नको.
आता दौरा कसा आहे तुझा?
वहिनी टेडी आणा हो.
माझा लेट दौरा असतो, मीटिंग असतात मला 100.
कांदे घेऊन या ना.
कुठल्या मीटिंगला निघाला?
हा.
टेडी आणा ना, टेडी.
ओ बहिणी, शेंगदाणा कशाला गेलेला?
आज आपण स्पेशल वांग्याचं भरीत करतोय.
असं कसं स्पेशल असतो?
फरमाईश फरमाईश होती सागरदादांची, हे बघा.
तो सगळं भारीतच झालं असतं. मग काय बाकी?
बाकी मजेत.
एवढंच काय आहे स्पेशल? एवढी कसली गडबड चालू आहे?
तुमची फरमाईश.
काय?
तुमची फरमाईश चालू आहे.
काय?
वांग्याचं भरीत.
कसलं भरीत?
वांग्याचं.
आईच्या गावात.
वांगी तिकडे लपून बसले.
वांगी चालण्यात लपून बसले.
वांगी, वांग्याचं करतायत तर वांग्याचं भरीत, पण पसारा बघा, दोन बकरे कापलेल्याचा आहे.
कुठं जातेस आता? हे आहे काय? काय ते भजन बिजन आहे?
बायको काय करते माझी? बायको बघा, पीठ मळते. बघ बघ, स्माईल बघा, स्माईल बघा.
बाबाला गुगू करा, गुगू.
गरम करू?
झोपा बाबूला. तू कुठे गेली ती? हा ग, ए छकुली.
कॅमेऱ्याकडे बघते बघ कशी.
हे कोण आहे?
जर हवंय तुला?
इकडं कोण आहे? कोण आहे? कोण आहे? दिसते तुला त्याच्यात? कोण आहे? हॅलो कर, हॅलो कर.
नमस्कार कर, नमस्कार.
नमस्कार कर.
हात काढ तिचा.
हा हा, नमस्कार करा.
दोन दोन हात काढा ते.
नाही विसरली नमस्कार ती.
कसं करतात?
नमस्कार कर.
सोनू नाही काय?
ऊर्जा.
ऊर्जा, हा खाली जा ऊर्जा, खाली जा.
ये इकडं.
ऊर्जा, दादाला नमस्कार करून दाखव.
ये, बस बस इथं ये. बॉल कुठे आहे? बॉल कुठे आहे? बॉल
कुठे आहे?
बॉल कुठे गेला तो? तिथे बॉल बॉल शोधते बघा.
बॉल इथं पडलाय खाली.
कुठे?
इथे कुठेतरी खाली पडलाय. ए, इथं खाली पडलाय, मागाशी घालवलाय.
कुठे शोध बॉल. काकीला विचार कुठे आहे?
कुठे बॉल?
काकीला विचार.
इकडे साई या ह्याच्यात. कुठे आहे?
नाही आहे इकडे.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
हा काहीतरी खातोय आधी. हा, तो बघ, झाला, संपला. नाही बोलू शकत हा गोड.
झाला, लय गोड बोलला, बस झाला. संपले संक्रांत. हा पडलेले वाटतोस का काय?
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
ए चकुली.
कचरा चकुली, कचरा आहे खाली, कचरा काढू दे चला.
तिळगुळ घे, आम्ही गोड गोड बोल.
हो, इथं केस
पाया पडायचं असतं तिळगुळ घेऊन.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
मी आता
बाबा काय वहिनी?
ओय, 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 ओय.
हाय गाईज, आज माझा भाव आलाय गावावरून, म्हणजे काल रात्री झालाय. मम्मी आले इकडं गावावरून. स्पेशल आज वांग भरीत,
कुठला असेल? अरे ही का आमटी होती?
कोबी, अख्खा मसूर, अंड्याची पोली.
पोली.
मम्मी मम्मी ही ठेव जरा त्याच्यावर.
आवली कवली मौली.
सगळ्यांना जेवाय घेतलेला आहे. पंगत बसलेली आहे.
दुसरी कमेंट पडेल परत तो मावशीची.
ठेव आधी.
म्हणा दाढी मस्त कोरली. ये.
नको मला, जेवा तुम्ही.
अगं, दोन सुनाचा तुझ्या बाजू बाजूला बसले, जावा जावा.
आता कशाला मम्मीच्या हातचं गोड लागेल ना.
लगेच नावा ठेवला पोराला का?
मी बोललो.
सोड सोड, तू काय बोलू?
काय बोलू?
बरं सगळ्यांनी सांगा, सगळ्यांनी सांगा मसूरची भाजी कशी झाली.
खायचं काम कर.
थोडी थोडी तरी खाल्ली असाल ना दुपारी?
छट, मी हातच नाही लावला.
सकाळी दुपारी तीच भाजी होती.
जेवलो, कोबीची खाल्ली.
आता ऑप्शन नाही म्हटलं होती खाणार.
होतात ना.
मम्मी डाल दुरटली, दुरट दुरट वास येतोय, करपटली.
अहो, नावं ठेवची नाही.
नाही नाही, आज सगळ्यांनाच नावं ठेवले.
नावं ठेवायची का? बायकोनी बनवली ना की गपचूप
खातात, डोळे मिटून खाणार.
खाली पडते.